कोल्हापुरात विशाळगडावरील अतिक्रमणाविरोधात मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. विशाळगडावरील एकूण 100 अतिक्रमणं प्रशासनाकडून जमीनदोस्त करण्यात आली आहेत. विशाळगडावरची आणखी 15 अतिक्रमणं आज पाडली जाणार आहेत असं समजतंय. एकंदरीत छत्रपती संभाजीराजे यांनी प्रत्यक्ष विशाळगडावर ते गेले, तिथं जी मोहीम उभारली, त्यानंतर आता उशिरानं का होईना पण प्रशासनाला जाग आली म्हणावं लागेल, कारण 100 अतिक्रमणं जमीनदोस्त करण्यात आली आहेत. या सगळ्या संदर्भात आणखी तपशील घेऊया. प्रतिनिधी शेखर पाटील आपल्याशी जोडले गेलेत. शेखर, काय नेमकं आज विशाळगडावर घडू शकतं? अजूनही अतिक्रमणं आहेत का की जी जमीनदोस्त करणं बाकी आहे?
रिद्धी, अजूनही जवळपास 15 अतिक्रमणं जी आहेत ती पाडणं बाकी आहे. आतापर्यंत बघितलं तर 100हून अधिक अतिक्रमणं जी आहेत ती प्रशासनानं जमीनदोस्त त्या ठिकाणी केलेली आहेत. आपल्याला माहित आहे की विशाळगड मुक्ती आंदोलनामध्ये खरं तर हिंसक वळण लागलं होतं आणि त्या आंदोलनानंतर प्रशासनाला जाग आल्याचं पाहायला मिळते. गेल्या अनेक वर्षांपासून या अतिक्रमणासंदर्भातला लढा जो आहे तो अनेक संघटना देत होत्या, ज्यामध्ये संभाजीराजे छत्रपती यांनी देखील मोठं आंदोलन उभं केलं होतं. त्या ठिकाणी जाऊन प्रशासनाला जोपर्यंत आपण हे अतिक्रमण जी आहे ती पाळत नाही तोपर्यंत आम्ही गडावरून माघारी परतणार नाही अशा पवित्रात होते आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी त्यांना आश्वासन दिलं होतं उद्यापासूनच ही कारवाई जी आहे ती अतिक्रमण हटावची सुरू करण्यात येईल. आणि त्यानुसार आपण बघितलं तर मागील 2 दिवसांपासून पहिल्याच दिवशी जवळपास 70 अतिक्रमण जी आहेत ती पाडण्यात आली होती आणि त्यानंतर काल दिवसभरात 30 अतिक्रमण जी आहेत ती पाडण्यात आलेली आहेत आणि आज बुधवारी सलग तिसऱ्या दिवशी ही अतिक्रमण पाडण्याची कारवाई जी आहे ती सुरू राहणार आहे. आज दिवसभरात जवळपास 15 अतिक्रमणं जी आहेत ती देखील पाडण्यात येतील अशी माहिती मिळते. त्यामुळं एकंदरीतच हे आंदोलनानंतर मोठं हिंसक वळण देखील लागलं असलं तरी दुसरीकडे मात्र ज्यासाठी हे आंदोलन सुरुवातीला उभं केलं होतं, जे विशाळगडावरती अतिक्रमणं होती ती मात्र आता जमीनदोस्त करण्याची प्रक्रिया प्रशासनाकडून सुरू असल्याचं पाहायला मिळते.
जी जी शेखर, धन्यवाद या सगळ्या तपशिलांसाठी.
रिद्धी.